पिंक तैवान जी जात आहे ना, हा पेरू सगळ्यात सोपा शेतकरी लावू शकतोय, कुठल्याही जमिनीत येऊ शकतोय. ही याला खर्च लय कमी खर्चात पण येतोय, पण ते काही शेतकरी 10,000त बी आणू शकतोय. हे 2-2.25 एकर आहे, 60-70 टन नाही निघाला तर एक 50-60 टन तरी माल निघू शकतोय. आतापर्यंत एक 10 एक टन गेलाय. कष्ट जास्त घेतलेला आहे. ही निसर्गाची संकट येतच असते, ती त्यातून मार्ग काढायचा, आपण काय नियोजन करायचं, कुठलं पीक लावायचं, आपली ताकद किती आहे, आपली खर्च करण्याची ताकद किती आहे, त्या लेवलनच पिकं निवडायची.
मंडळी नमस्कार, Palvi Agrico मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मी प्रतीक्षा, अर्थात रोज वेगवेगळ्या फळबागा पिकांचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि थेट शेतकऱ्यांच्या रानात येऊन हे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत आहोत. आजचा भाग तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, का तर तेही सांगते. पारंपरिक पद्धती सोडून शेतकरी आता आधुनिक शेती पद्धतीकडे वळताना काही प्रमाणात का होईना आपल्याला दिसून येत आहे आणि त्याच पद्धतीत आज एक शेतकरी आपल्याला भेटलेले आहेत आणि त्यांनी पारंपरिक शेती पद्धती सोडून आज ते आधुनिक शेती पद्धती अर्थात फळबाग शेतीचा विचार करून शेतीमध्ये यशस्वी होत आहेत. ही शेती नेमकी काय आहे तर ते म्हणजे यांनी पेरूची फळबागा लावली आहे आणि पेरूचा फळबाग अर्थात लागवडीपासून ते विक्रीपर्यंतचा त्यांचा एकंदरीत प्रवास आणि त्यांच्या यशाचा हा प्रवास कसा होता याची सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडूनच घेणार आहे. चला तर मग पाहूयात काय म्हणतात सर.
विष्णू महादेव देशमुख, टेंभुर्णी, राहणार महाडिक वस्ती. मी 20 वर्षापासून शेती करतोय. याच्या अगोदर तंबाट्याचं प्रमाण जास्त घेत होतो पिकाचं, पण त्यानंतर अलीकडच्या काळातलं लेबरचं जास्त अडचणी यायला लागल्यानंतर पण आम्ही बागेचा विचार केला. 2 वर्षापूर्वी बाग लावलेली आहे. गेल्या वेळेस धाराची होती तर त्यावेळेस ती जरा पुढचा मार्केटचा विचार करून त्यावेळेस मार्केट डाऊन झालेलं होती, पुढचं गणित करून मी आलेला पहिला माल तोडून टाकला भार, आणि नंतर मी डिसेंबरमध्ये ही भार धरलेला आहे. आज तागायत लागवड करून 2 वर्ष झाले म्हणायचे कमीत कमी.
आणि आता हे पेरू लागवड म्हणजे पेरूचा विचार करण्यामागचं प्रेरणास्थान काय होतं? शेतात दुसरं कोणी घेतलंय म्हणून होतं का तुम्ही स्वतः वैयक्तिक पातळीवर?
नाही नाही, त्याचा खर्च कमी आणि थोडं लेबरला बरं. जर चांगलं जर आबादणारा शेतकरी असला तर त्याला परवडतंय ही बघितलं दुसऱ्याचं बी काय, मग आपण तर ह्याच्या अगोदर आपली पिकं एक क्वालिटीची येतात, त्यामुळे आपण सुद्धा आणू शकतो ही गॅरंटी होती मला, म्हणून माझा प्लॉट असा सक्सेस झालेला आहे.
बरोबर. माझा एक महत्वाचा, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की पेरूची सध्या कोणती जात तुम्ही शेतात लावली
पण तैवान पिंक ही जात निवडली.
आणि हेच निवडण्यामागचं कारण काय होतं?
ह्याला कसं आहे माहिती आहे का, रोगाला कमी बळी पडतंय आणि व्हीआरआर जी जात आहे त्याचं सेटिंगचं प्रमाण जरा थोडं क्लिष्ट आहे आणि हे सोप्या पद्धतीनं हा येत आहे. ही पिंक तैवान जी पेरू आहे ही साधा माणूस सुद्धा आणू शकतो, ही येडा गाबाळा माणूस सुद्धा आणू शकतो ही.
बरेच शेतकरी असा विचार करतात की आपणही पेरू बागेचा विचार करावा. निश्चित तुमचे हे पेरू पाहिल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या मनात हा विचार येईलच. तर त्यांना एक छोटासा प्रश्न आहे काका की लागवडीपूर्वी तुम्ही जमिनीची तयारी करताना काय काय काळजी घेतली होती? जरा जर आमच्या शेतकऱ्याने विचार केला आणि त्यांना लागवडीपूर्वी जमिनीची काही काळजी घ्यायची तर काय काय गोष्टी केल्या होत्या तुम्ही?
लागवडीच्या नंतर नांगरटी फन्नी सगळं व्यवस्थित माप फिप टाकून बेड टाकून नंतर त्यात लिंबोळी खत टाकले, नंतर त्याच्यानंतर पुन्हा RCMचा डोस दिलेला आहे त्याला, ड्रिचिंग केले आहेत RCM कंपनीचं.
म्हणजे तुम्ही सर्व RCM कंपनीचे प्रोडक्ट वापरले?
RCM 99% RCM कंपनीचे औषध वापरलेत मी. RCMचं मी तांबाट्याला वापरलेले आहे, त्याचा रिझल्ट घेतला आहे. मिरची होती माझ्याकडं, माझे 8,000 रोपात 8 लाख रुपये मिरचीत झालते.
बर. पेरू बागेसाठी तुम्ही सिंचन आणि खत व्यवस्थापन कसं केलं? पाण्याचं असू द्या.
पाण्याचं काय, त्याचा जमिनीचा पोत बघून, जमिनीचा पोत कसा आहे, जमीन म्हणजे किती ओली आहे काय आहे ते, म्हणजे त्याच्या मापातच कधी तास लागतंय, कधी 2 तास लागतंय.
बरोबर.
त्याच्या जसं त्याचं कंडिशन असं त्या लेवलच पाणी सोडावं लागतंय त्याला.
काका, एक प्रश्न आहे की आजकाल शेतकरी बऱ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर पण करतात आणि त्यासोबत सेंद्रिय खतांचा पण वापर करतात. असं म्हटलं जातं की त्यामुळे जमिनीचा पोत सुधारतो, माती पण आपली मातीचं आरोग्य पण चांगलं राहतं. या बाबतीत तुमची भूमिका काय आहे आणि तुम्ही काही सेंद्रिय खतांचा वापर केलाय का?
सेंद्रिय नाही, मी जास्त शेणखत वापरलेला आहे.
बर.
हा, शेणखत जास्त वापरलेला आहे. रासायनिक खते ती थोडे प्रमाणात वापरलेली आहे ती.
बर. रोग, कीड नियंत्रण याचा काही तुम्हाला सामना करावा लागला का या बागेसाठी?
एवढा नाही करावा लागला. मार्गदर्शन पुढं असल्यावर आपण जी पाहिजे ते औषध.
झालं का काही असं पिकाला थोड्याफार प्रमाणात कधी?
उन्हामध्ये ह्याला कसं डिसेंबर बाहेर झालेला होता, ह्या वर्षी टेम्परेचर जास्त होतं. टेम्परेचर जास्त असल्यामुळं उन्हात पाऊस आल्यामुळं थोडा याच्यावर डाग आलेला होता, पण ती भारी औषधं वापरल्यामुळं ती नाहीसा झाला.
बरोबर.
ते एक तेला टाईप म्हणजे असा डाग आलता बारीक नॉर्मल तेला टाईप डाग आलता, पण ती भारी भारी औषधं मारल्यामुळं ती कव्हर झालं.
तेला नाव.
अँट्रोकाल आणि सल्फेक्स म्हणून काय, हा ते ती मारल्यामुळं कव्हर झालं ती पुन्हा.
बर. बरोबर. मग एकंदरीत असं तर काही झालं नाही ना की ते रोग कीड नियंत्रण लागलं लागलं तुम्हाला थोडंसं खचल्यासारखं वाटलं, त्यावर तुम्ही काय असं काही झालं?
नाही नाही, थोडं वाटलं होतं की दवा एवढा खर्च केला आणि ह्याला म्हणजे आपल्याला सोन्यासारखा माल आणायचा, सोन्यासारखा माल आहे सगळा बागत, थोडं सुद्धा त्याला हे होऊन द्यायचं नव्हतं.
बरोबर.
म्हणून तर जास्त म्हणजे जिथल्या तिथं वेळेवर केलं साहेबाच्या मार्गदर्शनाखाली, कुंभार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली वेळच्या वेळ ते यायचे, आठवड्याला 10 दिवसाला बोलवलं. आपल्याला काय जर ह्यात फॉल्ट वाटला, साहेब असं असं होतंय, त्यासनी दाखवलं की त्याने लगेच औषध लिहून द्यायची. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला वाटली शंका की इथं असं थोडं काहीतरी वेगळं धावतंय, पान थोडं पिवळं पडल्यावर वाटतंय. एक टाइम पानं पिवळे पडल्यावर वाटलं, त्याने झिंक अजून फेरस सोडा दिलं RCM कंपनीचं, RCMचं कुंभार साहेबांनी.
कोणत्या RCMचं? बरं. तुम्हाला काय वाटतं की किती माल होऊ शकतो तुम्हाला आणि किती एकर मध्ये लागवड आहे म्हटलं तुम्ही?
हे 2 सव्वा 2 एकर आहे.
बर. तर तुम्हाला अपेक्षित उत्पादन होईल असं वाटतं का यंदा?
होतंयच आता, आलंय जवळ आलंय, अपेक्षित होईल. 60-70 टन नाही निघाला तर एक 50-60 टन तरी माल निघू शकतो या.
बरोबर.
आतापर्यंत एक 10 एक टन गेलाय. कष्ट जास्त घेतलेलं आहे, त्याच्या मानाने त्याचं फळ मिळणारच आहे.
बरोबर.
थोडं वेळ आहे, थांबावं लागतंय थोडं.
करा.
फळबागा लावायला काहीच हरकत नाही. ही पिंक तैवानची जात आहे ना, हा पेरू सगळ्यात सोपा शेतकरी लावू शकतोय, कुठल्याही जमिनीत येऊ शकतोय.
बरोबर.
ही याला खर्च लय कमी खर्चात पण येतंय, पण आपल्याला चांगला म्हणजे चांगलं पीक आणायची आपल्याला आवड आहे. प्रत्येक पीक चांगलं आणायचं असल्यामुळे आपण जास्त माझा खर्च झालेला आहे. नाहीतर ही कमी खर्चात बी आणू शकते, काही शेतकरी 10,000त बी आणू शकतोय. हा,
कधी कधी वातावरणाचा निश्चितच तुमच्या पिकावर परिणाम होतो.
ही निसर्गाची संकट येतच असते, ती त्यातून मार्ग काढायचा. आपण काय नियोजन करायचं, कुठलं पीक लावायचं, आपली ताकद किती आहे, आपली खर्च करण्याची ताकद किती आहे, त्या लेवलनच पिकं निवडायची. त्याच्यानंतर मग शेतकरी इतका तोट्यात जात नाही. आपली ताकद कमी ना आपण मोठा घास घेतला तर शेतकरी बरोबर आत्महत्या करतोय. ताकद बघूनच घ्या आपला पाव पुढचं पाऊल उचला. आपण किती आपली खर्च करण्याची किती ताकद आहे. मध्येच त्या पिकाला खर्च कमी पडला तर ती पूर्ण तोट्यामध्ये जाऊ शकते.
तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तुम्ही अत्यंत महत्त्वाची माहिती आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत दिली आहे. असंच जर आमच्या मनात काही अजून आमच्या शेतकऱ्यांच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते नक्की तुम्हाला विचारतील आणि तुमच्या माध्यमातून त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे सर तुमची वेळोवेळी साथ आम्हाला मिळेल इतकीच अपेक्षा. बाकी तुम्ही आम्हाला भेटलात, तुम्ही इतका वेळ दिला, तुमच्या बागेत फिरण्याची आम्हाला संधी दिली, पेरूचा खाण्याचा आनंद घेण्याची देखील संधी दिली, त्याबद्दल मनापासून Palvi Agrico तुमचे आभार. धन्यवाद.
Thank you.